नवी मुंबई रबाळे परिसरामध्ये या ठिकाणी उघाडे परिवार हा सर्वसामान्यांच्या जनतेमध्ये त्यांची कीर्ती आहे आणि त्यांच्या आईवडिलांनी, अमोलच्या आईवडीलसुद्धा या ठिकाणी सर्वसामान्य नागरिकांशी नाल सामाजिक सेवेच्या अनुषंगातून गेली कित्येक वर्ष या ठिकाणी जुळून गेलेले आहे आणि त्यांच्या पावला पाऊल ठेवून अमोलसुद्धा या ठिकाणी सामाजिक सेवेचा वसा त्या ठिकाणी घेतलेला आहे. आणि त्याचबरोबर एक चांगला हुशार व्यक्तिमत्व त्या ठिकाणी असून पेशाने ते वकील असूनसुद्धा त्या ठिकाणी सामाजिक सेवेची आवड आहे आणि आपल्या आईवडिलांचा वारसा त्या ठिकाणी इथल्या दीनदुबल्या इथली सर्वसामान्य जनता आहे, कष्टकरी जनता आहे, या कष्टकरी जनतेची जी काय भावना आहे, या जनतेला आवश्यक जे काही काम हवं आहे अशा प्रकारची भावना जपणारा कार्यकर्ता म्हणून अमोलकडे पाहिलं जातं.
ॲडव्होकेट अमोल उघाडे यांचा वाढदिवस आहे. मी सर्वप्रथम माझ्या मढवी कुटुंबातर्फे, तिन्ही वॉर्डतर्फे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे मी त्याला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि त्याच्या हातून चांगलं समाजकार्य घडव अशी मी देवाचरणी प्रार्थना करतो.
कुठल्या क्षेत्रातला व्यक्ती नाही आहे, तो राजकारणी असो किंवा विविध क्षेत्रातून प्रत्येकजण आवर्जून फक्त अमोल उघाडे याच्या प्रेमाखातर, त्यांच्यावर असलेला विश्वास, त्या खातर इथे येऊन त्याला जे काही शुभेच्छा दिलेल्या आहेत. आणि हा काही जो जनसमुदाय आपण बघतोय हा काही पैशाने आलेला नाही आहे, हा कमवलेला आहे. ते कमवण्यासाठी यांच्या ज्या मातोश्री आहेत यांनी खूप मेहनत घेतली होती. बऱ्याच वर्षापासून त्या या, या विभागात कार्यरत आहेत आणि त्यांचाच वसा घेत माझे बंधू ॲडव्होकेट अमोल उघाडे हे कार्य करत आहेत. आणि नक्कीच आपण पाहू शकता की हे लोकांचं प्रेम आहे आणि ह्या लोकांनी आशीर्वाद देण्यासाठी एवढे इथे जमलेले आहेत. अमोलबद्दल सांगायचं म्हटलं तर अमोल माझा खूप जुना मित्र आहे आणि त्याची जी शांत, संयमी आणि कमी बोलण्याची जी पद्धत आहे हीच त्याची मला वाटतं ताकद आहे. आणि त्या ताकदीवरती समाजकार्य करत त्याने हे जे काही जमवलेलं आहे मी त्याला शुभेच्छा देतो की आश याच्यापेक्षा जास्त लोकांचा तुला आशीर्वाद लाभो, प्रेम लाभो, लोकं तुझ्यावर विश्वास ठेवो आणि तुझं जे काही सामाजिक कार्य असेल किंवा जे काही प्रोफेशनल ॲज अ वकील आहेस तर तुला भरभराटी लाभो, सुख शांती समृद्धी सर्व लाभो. ही माझ्यातर्फे नवी मुंबई जिल्हा काँग्रेस युवक जिल्हाध्यक्ष यातर्फे, माझ्या परिवारातर्फे आणि सर्व काँग्रेस कमिटीतर्फे मी अमोल उघाडे यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
ॲडव्होकेट अमोलसाठी बोलाय बोलण्याचं म्हटलं तर खूप खूप कष्ट करून खूप अम, स्वतःच्या हिमतीवरती पुढे आलेला अ, पुढे आलेले व्यक्तिमत्व आहेत. समाजासाठी खूप काही करायची त्यांची कायमच धडपड असते आणि ते मी सतत वेळोवेळी आम्ही एकत्र काम करतो, अ, कोर्टात एकत्र असतो, समाजकार्यामध्ये एकत्र असतो. सतत त्यांची ती लोकांसाठी करण्याची जी धडपड आहे ती सतत दिसते आणि प्रत्येक वेळी त्यांनी ते स्वतःला प्रूव्ह केलेलं आहे. आणि डेफिनेटली या सगळ्यामध्ये त्यांची फॅमिली, आई, बाबा, त्या- त्यांची बहीण, वाईफ, सगळेजण, म्हणजे तो एक जो सपोर्ट जो एक लागणारा पुढे जाण्यासाठी जो एक सपोर्ट असतो, एक बॅकअप असतो, तो डेफिनेटली त्यांच्याकडे आहे. त्यामुळे त्यांचं पॉलिटिकल प्रोफेशनल करिअर तर डेफिनेटली ते खूप हुशार आहेत, खूप टॅलेंटेड आहेत. प्रोफेशनली तर ते डेफिनेटली बोलतात ना, अजून एक दोन वर्षामध्ये खूप कुठेतरी चांगल्या लेवलला पोहोचतील. पण पॉलिटिकलीही त्यांचं जे काही अप्रोच आहे टुवर्ड्स पॉलिटिक्स वगैरे, तर त्याच्यामध्ये ते डेफिनेटली खूप अ, चांगलं करतील आणि पुढेही जातील. त्यांना खूप चांगल्या चांगल्या ऑपॉर्च्युनिटीज येतील. जे जो काही इथे जमाव जमला आहे त्याने तर आज बऱ्याच गोष्टी प्रूव्ह झालेल्या आहेत की त्यांच्याबरोबर किती लोकं आहेत, त्यांच्यासाठी किती लोकं उभे आहेत.
या प्रभागामध्ये मी लहानाचा मोठा झालो आणि लहानाचा मोठा होत असताना माझे आईवडील ज्या सामाजिक क्षेत्रामध्ये पूर्वीपासून या ठिकाणी काम करत होते, हा सामाजिक वसा मला त्यांच्यापासून भेटलेला आहे. समाजकार्य करता असताना कधीही मी कोणत्याही लालचेपोटी किंवा आम्ही स्वार्थापायी कोणतं राजकारण या ठिकाणी केलेलं नाही आहे. लहानाचं मोठं होत असताना आम्ही गोरगरीब कष्टकरी वर्गांच्या ज्या समस्या आहेत त्या समस्यामधून आम्ही गेलेलो आहोत आणि या समस्यामधून जात असताना आम्हाला त्याची जाणीव आहे. त्याच्यामुळे आजही आम्ही कोणत्याही पदावर असू किंवा कोणत्याही कितीही मोठे झालेलो असू, पण आमचे पाय आजही जमिनीवर आहेत, हे याचं मूळ कारण आहे. आजही आम्ही समाजामधले गोरगरीब कष्टकरी वर्गांच्या ज्या समस्या आहेत त्या शासनाच्या चव्हाट्यावर मांडण्यासाठी सक्षमपणे या ठिकाणी उभे आहोत. हा वाढदिवस साजरा करण्याचा आज माझं वय पाहता किंवा माझं करिअर पाहता मी इतरत्र कुठेही एन्जॉय करून सुद्धा हा वाढदिवस साजरा करता आला असता, पण मी ते न करता या गोरगरीब कष्टकरी वर्गातल्या लोकांसहित या ठिकाणी हा वाढदिवस साजरा केलेला आहे. कारण जेणेकरून मला मी करत आले असलेल्या सामाजिक कार्याचा आढावा त्यांच्यापर्यंत पोहोचावा आणि त्यांचे प्रश्नसुद्धा मला जाणून घेता येईल आणि त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी मी बरेच क सामाजिक कामं या ठिकाणी करत असतो. आणि सामाजिक कामं करत असताना अनेक अडचणी येतात आणि संकटं येतात आणि संघर्ष करावा लागतो, पण संघर्ष हा आमच्या रक्तात आहे. त्याच्यामुळे आम्ही अर्ध्या रात्रीसुद्धा या जनतेच्या मायेपोटी त्यांच्या संकटामध्ये उभा राहत असतो. आणि यापुढेही कसं असतं, जगणं फक्त आपलं फक्त जगायचं म्हणून जगायचं नसतं. आपण किती मोठे जरी झालो तरी आपला संघर्ष हा आपल्या ज्या समाजात आपला जन्म झालेला आहे त्या समाजाचा उद्धार करणं हे आपलं कर्तव्य असतं. त्याच्यामुळे ज्या ज्यावेळी या लोकांना इथल्या जनतेला माझी गरज लागेल त्या त्यावेळी मी एक सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून त्यांच्या पाठीशी ठामपणे उभा राहील, एवढं मी या ठिकाणी बोलून मी शब्द देतो आणि त्यांच्यासाठी मी अहोरात्र मी झटण्याची माझी जी तयारी आहे ती दर्शवितो. आपली रजा घेतो. धन्यवाद.